मंगलमूर्ती मोरयाच्या आगमनाला अवघा एक महिना उरलेला आहे. त्यामुळे श्री गणरायाच्या आगमनाची सध्या चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात जय्यत तयारी सुरू आहे. चंद्रपूर शहरातील कुंभार मोहल्ला, हॉस्पिटल वार्ड, श्रीराम वार्ड, तुकुम परिसर अशा विविध ठिकाणी गणपती बाप्पाच्या सुबक आणि देखण्या मूर्ती घडविण्याचे कार्य सुरू आहे. चंद्रपूर शहरातील गणेशोत्सवाला फार जुनी परंपरा असून येथील गणेशोत्सव हा समस्त भाविकांसाठी एक मोठे आकर्षण असते. सध्या शहरातील दिग्गज असे मूर्तिकार सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तींसह घरगुती गणेश मूर्ती तयार करण्याच्या कामात व्यस्त आहेत. अनेक कारागीर मूर्ती घडविण्यासाठी रात्रंदिवस या कार्यात लागलेले आहे. सध्या पाऊस सुरू असल्याने मूर्ती पाण्यात भिजू नये यासाठी देखील मूर्तिकारांना विशेष खबरदारी घ्यावी लागत आहे. जवळपास मे महिन्यापासून सुरू झालेले मूर्ती घडविण्याचे काम सध्या या अंतिम टप्प्यात आले असून गणेश चतुर्थीसाठी गणेश भक्तांना श्री गणरायाच्या विलोभनीय व देखण्या मूर्ती वेळेत उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने मूर्तिकारांचे काम सुरू आहे. दरम्यान श्री गणेशाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर लाईव्ह चंद्रपूरने या तयारीचा घेतलेला आढावा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री गणराय, काही दिवसांवरच गणरायाचं आगमन होणार आहे. यानिमित्त आपण आज आलो आहोत सुहास ताटकंटीवार, हे प्रसिद्ध मूर्तिकार चंद्रपूरचे हॉस्पिटल वार्डातील. यांच्याकडे अनेक वर्षांपासून नवनवीन देखण्या मूर्त्या घडवण्याचं कार्य त्यांच्या हातून घडल्या जातं. यावर्षी त्यांच्याकडे अनेक विविध रूपातील गणरायांची मूर्ती घडवण्याचं कार्य सुरू आहे. आपण त्यांनाच विचारूया. सुहास दादा, यावर्षी काय आहे गणपतीची तयारी, कशी काय आहे?
यावर्षीची गणपती मुख्यतः आपण जवळपास जानेवारी महिन्यापासूनच तयार करणं सुरू करतो. त्याचं कारण असं आहे की मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी साधारण काळ खूप लागतो आणि त्या वाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर त्याची रिपेअरिंग असते, व्हाईट वॉशिंग असते, पेंटिंग असते, सगळ्या ह्या 1 ते 2 महिन्यात होत नाही. त्याच्यासाठी आम्ही हे जानेवारी महिन्यापासूनच काम सुरू करतो. आता ज्या मूर्त्या तयार झाल्या आहेत त्याचं व्हाईट वॉशिंग होऊन आता सध्याच्या घडीला पेंटिंगचं काम सुरू आहे. कारण गणेशोत्सवाला साधारणतः जवळजवळ 1 महिनाच उरलेला आहे. त्याच्यामुळे आमचे गणेश मूर्त्या लवकरात लवकर तयार झाल्या पाहिजे याच्यासाठी आमची जय्यत तयारी सुरू आहे.
जवळपास इथे किती मूर्त्या असतील, म्हणजे किती ऑर्डर आले आहेत तुमच्याकडे यावर्षी?
म्हणजे ऑर्डरचे पहिले करायचो, पण आता ऑर्डरचे मी करत नाही. म्हणजे वेगवेगळ्या नवीन नवीन डिझाईनच्या स्वतःच मूर्त्या तयार करून ठेवतो आणि मग त्यांना जे भक्तजन आहे किंवा आपण त्याला ग्राहक म्हणू शकतो, त्यांना जे जे आवडते ते आपल्या पसंतीनुसार ते बुक करत असतात.
तर तुमच्या मार्गदर्शनाखाली इथे किती मूर्तिकार म्हणजे साधारण रोज काम करत आहेत?
साधारणतः म्हणजे हा आमचा एक वडिलोपार्जित व्यवसाय आहे मूर्तिकलेचा. तर पहिले सर्वप्रथम माझे आजोबा करायचे, मग वडील, आता मी करतो. आता मी करताना माझ्या हाताशी, म्हणजे एकट्या माणसाचं काम नसते हे मातीच्या मूर्त्या घडवणं. साधारण म्हणजे प्रत्येक काम एक टीम टीम वाईज डिवाइड केलं जातं. साधारण म्हणजे पहिले आपण जे माती आणतो तिच्यावर तिला गाडून, तिला मळून, त्याच्यापासून मूर्त्या तयार करण्यासाठी जे माती लागते तशी बनवण्यासाठी एक टीम येते आणि त्याच्यानंतर बनवण्यासाठी एक टीम कार्य करते आणि त्याच्यानंतर एक रिपेअरिंग आणि व्हाईट वॉशिंगचं काम करते आणि त्याच्यानंतर एक चौथी टीम असते ते पेंटिंगचं काम करते आणि त्याच्यानंतर एक पाचवी टीम असते ते ड्रेपरी आणि ज्वेलरीचं काम करते. अशा पद्धतीने हे काम चालत असते.
तर मित्रांनो, गणपतीला घडवण्यासाठी इतकं त्याच्या मागे इतकी मोठी मेहनत असते आणि हा सर्व जो भार आहे तो अनेक लोक या आपलं योगदान देतात, आपली कला याच्यात हे करतात. तर या सर्व याच्यातून या अनोख्या देखण्या मूर्त्या घडल्या जातात. तर येणाऱ्या गणेश उत्सव हा चंद्रपूरसाठी मोठा उत्सव असतो. तर सर्व भक्तगण आतुरतेने वाट पाहत आहे. सुहास दादा, लाईव्ह चंद्रपूरशी तुम्ही जे संवाद साधला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप शुभेच्छा, आभार.
धन्यवाद.